चंदगड फाटा ते आंबोली या मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य वाढले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. सध्या आंबोली कावळे सात पॉईंट या पर्यटन स्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने दोन चाकी व चार चाकी वाहनांची वर्दळ वाढली आहे. त्यामुळे मुख्य रस्त्यावरील खड्डे चुकवण्याच्या नादात मोठे मोठे अपघात घडत आहेत. कानूर बुद्रुक येथे खड्डे चुकवत असताना अशाच एका चारचाकी वाहनाचा अपघात घडून आला आहे. हे वाहन चक्क पंधरा ते वीस फूट शेतामध्ये शिरले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अशाच घटना या ठिकाणी वारंवार घडत असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकीकडे लाखो रुपयांचे कॉन्ट्रॅक्ट वर्षाला काढूनही जर खड्डे मुक्त होत नसतील तर कॉन्ट्रॅक्टदार, अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग यांची भूमिका संशयास्पद असून जिल्हा प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष घालण्याची गरज आहे. या अपघात घटनेनंतर नाराजीच्या प्रतिक्रिया स्थानिक नागरिक, रहिवासी, प्रवासी यांच्याकडून होत असून तीव्र पडसाद तालुक्यात उमटत आहेत. Maharashtra Maza चोवीस भरमू शिंदे, चंदगड.
उस्ताळीनंतर कानूरमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा मोठा पराक्रम तुम्हाला दाखवतो. हे बघा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे या ठिकाणी चंदगड सार्वजनिक बांधकाम विभागाचे पराक्रम. जवळजवळ खड्ड्याला लाखो रुपयांचं वर्षभराचं ते सिमेंट असतंय आणि आज तागायत कुठलीही देखभाल दुरुस्ती या ठिकाणी केली नाही. या ठिकाणी या गावचे प्रतिष्ठित नागरिक वगैरे सगळ्या महिला वगैरे इथे आहेत. हे बघा, आज दररोज ऍक्सिडेंट आहे तिथे. पर्यटनासाठी आंबोली हा रोड असताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे, पण सार्वजनिक बांधकामाची कोणतीही जबाबदारी या ठिकाणी नाही. मॅडम, तुम्ही सांगा, तुमच्या गावातील काय अवस्था आहे इथे?
आमच्या गावातले हे बघा, बघता तुम्ही रोजच खड्डे, महिनाभर कितीतरी ऍक्सिडेंट होतात. ह्याच्यात काहीतरी सरकार बघायला पाहिजे. हे रस्ता का होत नाही आमची कानूर बुद्रुकमध्ये?
टाकायचं बांधकाम विभाग काय काम करू शकतोय, पण लोकप्रतिनिधींचा जास्त याच्यात अं, जास्त संपर्क असला पाहिजे तरच हे रस्ते दुरुस्त होते. म्हणजे बांधकाम विभाग येऊन बघून जाईल. तर म्हणजे सार्वजनिक बांधकाम असू दे, उच्च अभियंता असू दे, तर जिल्हा परिषद किंवा बांधकाम विभाग असू दे, सगळ्यांचं लक्ष असतं. मात्र लोकप्रतिनिधी जे असतील, आमदार, स्थानिक आमदार किंवा माजी आमदार यांनी स्वतः लक्ष घातल्याशिवाय हे रस्ते होणार नाही. दरवर्षी हीच अ, अवस्था असते. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर जायचं म्हणजे एखाद्याचं कंबरडं मोडून टाकण्याची अवस्था होते. नवी गाडी घेतली तर त्याचे पाटे आपोआप रस्त्यात मोडतात. हीच कंडिशन आज तालुक्यात झालेली आहे. दुसरे मार्ग काढण्यापेक्षा बेळगाव वेंगुर्ला मार्ग चांगला केला असता तर चांगल्या प्रकारे चंद्रपूरचा विकास झाला असता.